नीट दे. अजून अ? अजून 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 नाही देत ना, जा देत ना, जा लवकर, मध्ये लवकर, मध्ये पाच दे, पाच दे लवकर, दे की. तोंडातनं बोट काढ, बोट काढ तोंडातनं, तोंडातनं बोट काढ. ए जा, तू जा इथं आमच्या गटीत जास तू जा. फी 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 आटी गटी पानपट्टी तू आमच्यासोबत बोलायचा. हम्म. ये ग श्रेया, आपण दोन ये. वर सर जरा बाय, वर सर, सर वर सर. त्याची गट्टी फी कर, दादाची गट्टी फी फी दादाची. नाही नाही, मग दे लवकर पा. लय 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 गी लय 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 गी लय की की वाकड दाखव. टिकू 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 इकडे. ए, टिकू टिकू. हम्म. वा अग बाय, कसलं झालंय ये बाय, कसलं झालंय. हा, होली है. अगं, तिकडे बघ, तिकडे बघ की, तिकडे बघ की. अरे होळीवाले, तिकडे बघ की. आपण सर मी तुला नाही की. ए, काय करतेस तोंडाच का? तुझा मिश्रा हेडपाड बोलून काय सांगते?
नाही.
कुठे तर कुठे तर मी नाही चावत. हात कर. क्या गे, कैसा हुआ? <laughs>